मंडळी, एका घरात येणार आहे नवा जावई. बघूया त्याचं स्वागत कसं होतंय ते.
आणि ही धमाल दाखवायला येत आहेत आपल्या हास्य जत्रेतील अतरंगी हास्यवीर.
प्रिया, प्रिया ऐक ना, प्रिया ऐक ना, प्रिया मला भीती वाटते.
चल चल गौऱ्या, अरे घाबरू नकोस. चल चल चल. नाही,
प्रिया ऐक, ऐक ना Priya.
अरे काय काय घाबरतोयस तू?
Hello everyone, I am a Gaurav More from Powai filter Pada. टाणा ना ना. बस झालं झालं झालं.
नाही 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 नाही, घरात नाही येणार आहेस?
काय काय क- क- कश कश अगं
किती घाबरतोयस? प्रेम करताना घाबरला होतास एवढा, मग आता का घाबरतोयस?
अगं ते बरोबर आहे, पण ऐक ना, तू बोल ना तुझ्या बाबांसोबत यार.
मी काय बोलू? तू बोल ना लग्नाचं पप्पांसोबत, आणि ते हो म्हणतील.
अगं अगं मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, पप्पासोबत कुठे लग्न करू मी?
काय तू ना, अरे पप्पांनाच परमिशन विचार लग्नाची, पप्पा हो म्हणतील.
पप्पा अगं ऐक ना, पण प्रिया तू बोल ना, ते मारते.
पप्पा हो म्हणाले ना की आपण उद्याच लग्न करू.
हो, आणि परवा हनीमून करू. ओ ग माझा लोना मासा, सॉरी मोनालिसा. हे कुठलं ला कुठलं लाज नाही, दोनदा लाज नाही कानाखाली.
चल चल घरात चल
ऐक ना प्रिया, प्रिया ऐक ना, ऐक ना, मला भीती वाटते का तुझे बाबा मला मारतील ना, त्याची भीती वाटते मला.
चल. नाही मारणार पप्पा.
प्रिया ऐक ना, झोपू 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 दे
हे बघ झोपले. श्श्श, बस बस झोपू झोपू काय बस. पप्पा, आपल्याकडे कोण आलाय? पप्पा, पप्पा
हम्म.
उठा पप्पा, पाहुणे आलेत.
काय आलं काय पाहुणे आले काय? बघू चष्मा बघू.
चष्मा घाला.
काका.
पप्पा, हा माझा मित्र गौरव.
हा
गौरव पप्पा, पप्पा गौरव.
हा गौरव, गौरव तू अरे हा
बोल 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 बोल.
बोल. हा काका, हा बोल बोलतो काका, बोलतो.
काय ब ब मुद्दाचं बोल, काय नाही घाबरू नको, बोल बोल. हा हा हा
माझं प्रियावर खूप प्रेम आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे. काका चिडू, काका सोड, चिडू चिडू नका काका, चिडू नका ना.
एक मिनिट, ए काय काय बोललास तू?
माझं माझं प्रिय प्रियावर खूप प्रेम आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे.
नक्की?
हो बाबा.
नंतर मग हे ना, नक्की
हो हो बाबा,
लग्न करतो नक्की?
हो बाबा, मी मी करतो लग्न प्रिया बरोबर.
प्रिया हा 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 लग्न करायला तयार, हा लग्न करायला तयार आहे.
हा बाबा
मा मुलीला चांगला पती मिळाला देवा, मी आता मरायला मोकळा.
पप्पा, पप्पा काय लगेच पळणार पप्पा.
पोरीला पती मिळाला, पोरीला चांगला पती
थांबा ना, एवढ्या आनंदात लगेच कुठे जात आहे? अजून आपल्याला बारा मिनिटं काढायची आहेत.
ना. पोरगा पोरीला चांगला पती मिळाला.
बापरे, होय होय होय,
ए पोरांना बोलवतो, पोरांना. ए श्रमेश, ए विराज, ए दत्तू, चौथा कोण आहे?
मारणार.
ए निखिल. अरे या रे या, या रे या, या रे या. अरे भाऊजी आलेत, भाऊजी.
भाऊजी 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 कोण आहे बाई लोक? हे काय नाग्यांनो, हे काय फुसफुस भाऊजी, हे काय?
अरे आम्ही असे खूप एक्साइटेड झालो की आम्ही नाग डान्स करतो.
हो काय, बापरे, हे नाग्या लोक डान्स केलाय, नाग डान्स केलाय. हे म्हणजे माझे चार चार मेवणे.
ओ, पण सासरा एकच आहे.
काका, आता सासरा एकच असणार ना, एक सासरे आणि चार मेवणे.
आम्ही भाऊ चार चार, आमची प्रिया बहीण प्रिया.
काय काय परत काय परत एकदा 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 सांगा काय घेतलं ते?
आम्ही भाऊ चार चार, आमची प्रिया बहीण प्रिया.
आमची प्रिया बहीण प्रिया कुठं मॅच होते का हे? हा? आम्ही भाऊ चार चार, आम्ही चौघे हुशार हुशार, हे मॅच होतंय. उगाच आपलं काय बोलताय यार, असू दे ना. चार चार मेवणे.
ए, ए, आता तुमच्या दिदीचं लग्न होणार,
हा.
मग दिदी ना हा घरी घेऊन जाणार आणि मग दिदीचा संसार होणार.
ओ
छान. तुमची दीदी सासरी जाणार.
थांबा थांबा रे, अरे ऐका ना, नका रडू. अरे मी
आमची दीदी निघून जाणार.
थांबा, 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 याला काय झालं पण? अरे कोण आहे हा, कोण आहे?
भाऊक झाला तो.
भाऊ झाला पण चार कानाखाली मारलं मला भाऊ कोण?
ए, ए,
ऐका ना, ओ बा- बाबा, हे कोण आहेत बाबा? हा काय
ऐक ना गौऱ्या, सगळं छान आहे ना, फक्त एक अडचण आहे.
काय ग?
न- नाही प्रे, ते तो अडचण माझा प्रॉब्लेम.
नाही पप्पा.
जावे बापूला नाही करायचं.
एक मिनिट मला सांगा, आता मी तुमचं जावई होणार आहे ना, मला सांगा काय प्रॉब्लेम आहे?
जाऊ जाऊ प्रॉब्लेम मी नाही म्हटलं ना.
पप्पा.
बरं सांग, जाऊ दे.
बाबांच्या दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन करायचंय गौऱ्या. बाबांच्या दोन्ही वाट्या.
अरे पोराला थांबा.
थांबा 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 थांबा.
जा, जा.
अरे एवढं बाबा. बाळा एवढं करू नये बाळा, सकाळी उठायचं आपल्या झोपेत, एवढं करू नये.
जावे बापू, आता लग्न करायचं म्हटल्यावर मला गुडघे तर नीट असले पाहिजे.
ते
आयुष्यभर एवढा गुडघ्यांचा वापर केला, आता दुखतायत.
हा?
चौथ्या माळ्यावर घर हो, लिफ्ट नाही, चढ उतार केवढं करावं लागलं.
ते आहे.
पण आता लग्न म्हटल्यावर करावं लागणार. म्हणजे कसं माहित आहे मला ना, हे हे गुडघ्यांना हे असं असं हे हे एवढंच चालायला जमतो, पण लग्नात कसं मला असं असं सुद्धा
ओ, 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 ओ,
ते हो- होत नाही, थोडं जमतो म्हणजे असं जमतं.
हो हो
त्या हो- होत नाही.
काय- काय करताय?
जावई बापू, म्हणजे लग्नात काय सगळी सर्व असं असं पण चालायचं म्हटलं तर जमणार नाही.
आराम, आरामात.
मग मी पोरीला उचलणार, तिला टिक्का लावणार, तिला कन्यादान करणार, गुडघ्यांचा तर वापर झाला पाहिजे.
होय.
गुडघ्या नाही हो, गुडघे ऐकत नाही.
नाही, आपण आपण करूया तुमच्या गुडघ्याचं ऑपरेशन. तरी किती खर्च आहे अंदाजे?
तुम्ही करा नाही, पण तुम्ही नका करू.
हो मी करतो ना. अरे मी करतो ना, मी तुमचं जावई आहे ना. हा
पप्पा सांगा.
डॉक्टरांनी सहा लाख रुपये सांगितले. हा
करशील ना?
नाही नाही प्रिया, जावे बापूंना नाही सांगायचं, हा खर्च माझा आपण करायचा.
नाही नाही, मी आहे ना तुमची मुलगी, अजून जिवंत आहे ना पप्पा. हे बघ, माझे सेव्हिंग्स आहेत हा, त्याच्यावरती जे थोडेसे पैसे लागतील ना गौऱ्या, तेवढे फक्त देशील.
तुझी किती सेव्हिंग आहे प्रिया?
साडे तेरा हजार.
एवढं नाही पण तुम्ही नका टेन्शन घेऊ. हिची सेव्हिंग असली तरी माझी सेव्हिंग आहे, जरा काय लागले तर तुम्ही द्या फक्त.
तुमची किती आहे?
चारशे सतरा रुपये. वरचं काय थोडंफार लागेल
थोडेसे फक्त गौऱ्या.
पाच लाख शहाऐंशी हजार. हे थोडेसे पैसे आहेत ते
ए होता म्हणून
पप्पा
ते मला भरायचे आहेत. तुमची सेव्हिंग चौदा हजार पण होत नाही हो. आता हे ऑपरेशन मला करायचं आहे. हे जे चार चार संटे घरामध्ये बसवलेत, हा ह्यांची एफडी असेल ना, ह्यांच्या काही सेव्हिंग असेल की नाही?
त्यांची करिअरच होत नाही तो,
ह्यांचे घरी होत नाहीत का?
कारण त्यांना घराबाहेर पडता येत नाही ना.
का
का?
एक मिनिट, एक मिनिट प्रिया, ए प्रिया एक मिनिट इकडे, एक मिनिट इकडे ना.
ए प्रिया गेले का बघ?
अगं प्रिया, काय काय झालं?
गेले का बघ?
गेले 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 पप्पा.
नाही ना
एक मिनिट,
या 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 या.
प्रिया प्रिया प्रिया, पोलिसांचा वाढत चाललाय,
एक मिनिट,
हो
दर दोन दोन तासाने राऊंड अपला येतात. आपण यांच्या चौघांची ना लपायची जागा बदलली पाहिजे.
हा
आता तुझं लग्न होणार आहे ना, तुमच्या घरी लपवूया जावं बापू यांना.
माझ्या घरी लपूया. एक मिनिट, काय चाललंय हे? पोलिसांचा सायरन वाजला, हे लोक लपले, काय कारण आहे?
काय कारण काय नाही हो, हे फरार आहेत ना.
मग काय केलं ह्यांनी? फरार आहे ते.
फरार आहेत.
आता काय करायची गरज आहे का? फक्त करिअर करत होते, पोलिसांच्या मागे लागले. आता हा श्रमेश, याला बनायचंय शास्त्रज्ञ.
हा काय सांगताय?
शास्त्रज्ञ बनायचंय, पोलीस मागे लागले.
भाऊजी सांगतो मी.
शास्त्रज्ञ बनायचं तुला?
हो हो भाऊजी, मला ना शास्त्रज्ञ बनायचंय.
काय सांगतोस?
मला ना लहानपणापासून अशा ना मशीन खोलून बघायला आवडतात. आता सध्या ना मला मोबाईल खोलून बघायचा होता हो, पण पप्पा आणि ताई मला मोबाईलच देईना. मग मला राग, बाईक काढली आणि घोडबंदरला गेलो. घोडबंदरला गेलो आणि रिक्षात बघितलं तर एम एच जे मधली एक हिरोईन मोबाईलवर खेळत होती. म्हटलं तशी ती काय करत नाही, म्हणून मोबाईल हिसकावला. घरी आलो, मोबाईल उघडला, तेव्हा कुठे माझं मन शांत झालं. आता मला सांगा, याच्यात माझी काही चूक आहे का? पोलीस माझ्या मागे लागले, शास्त्रज्ञांचं कौतुकच नाहीये.
ए नाग्या, अरे तू त्या हिरोईनचा मोबाईल चोरलास. अबे हा चोर आहे.
ना ना
नाही नाही
अच्छा तुला मोबाईल खोलून बघायचाच होता, तुला एवढी आवड आहे तर स्वतःच्या पैशाने घ्यायचा ना विकत.
ना ना
अबे हा चोर आहे म्हणून
चोर
चोर नाही साहेब, नाही ना साहेब बाबू, चोर नाही.
पोलिसाच्या मागे आहेत.
नाही.
मग उद्या तुम्ही माझ्या निखिलला पण चोर म्हणाल.
मी तर कशाला चोर म्हणू, हा चोर आहे.
नाही.
नाही भाऊजी, भाऊजी मी स्पोर्ट्समन आहे.
कोण आहेस?
स्पोर्ट्समन.
हा स्पोर्ट्स,
धावायला आवडतं भाऊजी मला.
क्या बात आहे, एक नंबर यार.
मला खरंच धावायला खूप आवडतं भाऊजी. म्हणजे मी रस्त्यावर धावायला जातो ना, तर मी इतरांना सांगतो माझ्यासोबत शर्यत लावा, पण कोण शर्यत लावतच नाही भाऊजी.
हा मग
एका पॉइंटला वैतागलो, एकाचं पाकिट मारलं, चेन चोरली, तेव्हा सगळ्यांनी शर्यत लावली माझ्यासोबत. मी एकटा पुढे धावत होतो, बाकी सगळे मागे धावत होते भाऊजी. मी पहिला आलो, तेव्हापासून मी पहिला येतोय भाऊजी. पण पोलीस मला नेहमी पकडून घेऊन जातात. मी एवढी मेहनत करतो, मी एवढा चांगला धावपटू आहे, पण माझं करिअरच होत नाही.
तू ज्याला धावपटू म्हणतोस ना त्याला आमच्या घरात पोरं काय म्हणतो का?
गौरव, गौरव काय करतो? गौरव काय करतोस?
काय ना करत आहे? हा स्पोर्ट्समन आहे. अरे हा चोर आहे, हा पाकिट चोरतो, चैन चोरतो, हा पण चोर आहे. तुमचे दोन्ही पोरं चोर आहेत.
नाही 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 भाऊजी, या सगळ्यांचं जाऊ दे, माझा काय प्रॉब्लेम आहे? मला तर जादूगर व्हायचं होतं, तरी पण मला घेऊन जातात पोलीस.
काय सांगतोय तू?
हा हो, मी काही गायब करतो.
जादूगर आहेस? तू काय करतोस? चल, क्या बात है यार.
हा हो,
हे बघा, हा चांगला पोरगा आहे तुमचा. हा?
तुमचा मोबाईल गायब केला मी, कळलं तुम्हाला? केली की नाही जादू? हा नाही
माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे,
ए अरे ते काय ती
भाऊजी,
माझा मोबाईल दे.
जादू.
भाऊजी विकला मी तो.
विकला हास्य जत्रेमधला फात फाजील.
हा
माझा मोबाईल दे भाऊजी, माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे.
अरे काय करतोस गौरव?
यांनी माझा मोबाईल, माझा मोबाईल चोरला यांनी.
अरे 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 चोरला नाही.
माझा मोबाईल. हा जादूगर नाही आहे.
अरे
ह्याच्या बाजूला जादूगर शब्द असा उभा लिहिला ना, तो पण शब्द मोठा वाटेल. भिकारी एवढा बारका आहे हा. मला मला माझा मोबाईल
माझी पोरं चोर नाही,
काय बोलतोय?
चोर आहे.
माझी चोर नाही पोर.
भाऊजी भाऊजी भाऊजी, माझं वेगळं आहे.
तुमचे तीन पोरं चोर आहेत. आता बोल बाबा,
मला ना खूप मोठं वन्य फोटोग्राफर व्हायचं होतं.
काय सांगतो तुला?
हो
म्हणजे तो वाईल्ड फोटोग्राफी, क्या बात आहे.
हो हो.
हा खरंच वेगळा भाई, तू खरंच वेगळा यार. मग काय झालं
पण पप्पांनी मला जंगलातच नाही जाऊ दिलं.
का
कसं सोडू? प्राण्यांची जबाबदारी कोण घेणार? कसं सोडू त्याला जंगलात? पण आमचा विराज आ हुशार, जंगलात फोटोग्राफी नाही करायला मिळाली म्हणून काय आलं, चाळीतच फोटो सेशन केलं त्याने.
याने?
हो, फोटो सेशन म्हणजे प्रत्येकाच्या घरातल्या उघड्या फटीतनं फोटो काढले आहेत, खिडकीच्या फटीतनं फोटो काढले आहेत. बरं काढून थांबला नाही, चाळीत प्रदर्शन लावलं माहितीये. आ चौगले आंघोळ करतानाचा फोटो, मिश्रा भाभी कपडे धुतानाचा फोटो, सुमन आणि शंकर ते झाडामागे भेटले त्याचा फोटो. अहो एवढंच काय, एक नवीन कपल आलं होतं, त्यांची फोटोग्राफी तर आ, पण चाळीतला ना कलेची अक्कल नाही, किंमत नाही. मारलं माझ्या पोराला आणि पोलीस मागे लागलोय माहितीये.
तुमच्या पोराला उचलू उचलू आपटला पाहिजे. याला कळतं का? ए तुला कळतं का तू काय केलंस ते?
अरे
अरे हा वाईल्ड नाही, वाईट फोटोग्राफर आहे हा.
अरे आर्ट आहे त्याचं गौरव, असं का?
हे कसलं आर्ट? लोकांच्या आंघोळ करताना फोटो काढायचे, हे आर्ट आहे? हा
जावई बापू मान्य आहे बघा. आता या माझ्या या चारी कच्च्या मडक्यांची जबाबदारी तुमची.
अरे चारी मडकी वेळीच फोडा, कळलं का? हे सुरई, ही चार मडकी आणि गाढव मी घरी घेऊन जाऊ?
नाही नाही, माझी सुरई पण काही कमी नाही आहे. माझ्या सुरईला जीवशास्त्राची आवड आहे.
पप्पा.
ए तुला जीवशास्त्राची आवड आहे?
हा.
वेगळा भाऊ तिकडे असेल का? बोल बोलले नाहीस तू मला तुला जीवशास्त्राची आवड आहे ते?
अरे म्हणजे असं काही नाही यांच्यासारखं, माझ्यात उत्कंठा आहे. मला ना माणसाच्या आतड्याची लांबी मोजायची एकदा. ए भाऊजींची मोजूया आपण.
हा, एक मिनिट. ए या इकडे.
तुम्ही याला धरा.
उत्कंठा आहे.
ए तू व्हिडिओ काढ.
ए
ए तू सूर्य आणि टेप घेऊन ये जा.
ए कुठली उत्कंठा? काय करायचं तुला?
हे बाय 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 बाय, हे बाय, छोटस कट, छोटस कट मारणार,
मी ठेवतो, मला व्हिडिओ झाला की दाखवा मला.
हा.
अशी बाहेर काढणार, मोजणार आणि अशी परत आत खोचून ठेवणार.
अबे ती काय चड्डीची नाडी आहे का? काढली परत ठेवली?
अरे तुला इतकं कळणार पण नाही तुला.
नाही नाही, मी माझं लग्न मोडलं. आज पहिल्यांदा gaurav more स्वतःच लग्न मोडतोय. ए आमिर दादा वाजव रे.
हलू नको ना.
सोडा रे.
एक
अरे सोडा मला.
वा वा, मॅडनेसचा कहर होता हा परफॉर्मन्स मध्ये. आपण विचारूया प्रसाद, काय वाटतंय?
वा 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 वा, फार सुंदर, फारच सुंदर. या स्किटच्या निमित्ताने एक वेगळा भाऊ नाही, एक अख्खी वेगळी फॅमिली मिळाली या मंचाला आणि त्या फॅमिलीचं प्रचंड जोरदार स्वागत. फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स आहेत सगळी, सगळ्यांचेच अटेम्प्ट खूप मस्त होते, फारच मस्त होते. फक्त ब- विराज, अं, मी वन्यजीव फोटोग्राफर असं म्हणताना तू व केसाचं केलं, त्याचं एक लॉजिक मला सांग, म्हणजे माझं वेगळेपण जपून मला घरी जाता येईल. नाही नाही, हरकत नाही. पण विराज, कन्सिस्टंटली अटेम्प्ट करतोयस वेगवेगळे आणि सगळेजण तुला तेवढ्याच उत्साहाने सामील करून घेत आहेत, याबद्दल आज तू सगळ्यांचे आभार मानले पाहिजे असं मला वाटतं.
वा वा,
फॅन्टॅस्टिक, खूप मजा आली.
thank you.